समृद्धी मार्गाचं लवकर ओपनिंग होईल, लगेच उद्घाटन आता चालू असतं बोलणं, तर ते खरंच त्या अनुषंगाने सुरू होईल का त्या हा व्हिडिओ. आमनेकडे जात असताना लागणारा फलेगाव येथील हा बोगदा. रस्त्याचे काम जे आहेत ना ते पाहिजे तसे व्यवस्थित नाहीत, कारण गाड्या असे जम्पिंग करत राहते कंटिन्युअसली. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा जे अजून मला वाटतं कोणी व्हिडिओ सांगितलेला नसेल, समृद्धी महामार्गावरील इगतपुरी ते आमने या शहात्तर किलोमीटरच्या पट्ट्यावरील आमनेकडे जात असताना लागणारा फलेगाव येथील हा बोगदा जो तुम्ही पाहू शकता. या बोगद्यावर गेटवे ऑफ इंडियाची छान अशी एक ड्रॉइंग करण्यात आली आणि त्याचे काम चालू आहे. डब्बे तिथे जसे तसे पडलेत कलरचे, म्हणजे अजून खूप काम बाकी आहे. तर काही दिवसांनी पुन्हा एकदा इथे येऊयात. त्यापूर्वी हा एक छोटासा तुमच्यासाठी नजारा कारण आपल्या मराठीवर. आज लाईट बंद आहे, बोगद्याच्या नेहमी लाईट सुरू असतात. आणि ड्रॉइंग्स बघू शकता इथे किती जब्बर अशा ड्रॉइंग्स केलेले आहेत थ्री डी मध्ये. आणि इथे पंखा देखील, म्हणजे खेळती हवा राहावी म्हणून. ऍक्च्युली आज बोगदा लहान आहे, सुरू होतो आणि लगेच संपतो. आज लाईट्स नाही त्यामुळे अंधार दिसत असेल तुम्हाला, नाहीतर इथे नेहमी लाईट सुरू असतात, उजेड असतो. आणि जसे की आपण बोगद्यात जसा प्रवेश केला लगेच आपण बाहेर निघालो, इतका छोटा बोगदा आहे. बाप रे बाप, खूप गार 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 आहे आज. आणि या बाजूला अजून पेंटिंगचं काम बाकी आहे बोगद्याच्या, कारण दोन्ही साईडला बोगद्याला ड्रॉइंग करणार होते, पेंटिंग करणार होते. जसे की बोगदा तर सोडा, हा जो समृद्धी मार्ग लवकर सुरू करायचा शासनाचा उपक्रम म्हणजे शासनाने ठरवलेला आहे, परंतु कामे अजूनही बरेचसे बाकी आहे बहुतांश, ते दिसून येत आहेत. तुम्ही हे बघा हा बोगदा, आणि बोगद्याचा इकडचा काम अजून बराच बाकी आहे, कारण ड्रॉइंग्स करायचे म्हटलं फक्त त्या बाजूला न करता या बाजूला देखील पेंटिंग्स केले जाईल. तो बोगदा, त्या बोगद्यातनं प्रवास केलेला आहे आपण यापूर्वी दोन तीन वेळेस. आणि हा येणारा जो नागपूर मार्ग येणारा तो हा बोगदा आहे, तो मुंबईहून जाताना लागणारा बोगदा आहे. आता इथून आपण पुढचा प्रवास करूया आणि जाणून घेऊया हा रस्ता कसा आहे आणि पुढे काय आहे ते. चला, थंडी लागत आहे, खूप गार गार आहे. आणि इथे पट्ट्या मला वाटतं आत्ताच मारलेल्या आहेत, दिसत आहे पट्ट्या ताज्या ताज्या आहेत. हे दोन गावांना जोडणारा पूल. रस्त्याचे काम जे आहेत ना ते पाहिजे तसे व्यवस्थित नाहीत, कारण गाड्या असे जम्पिंग करत राहते कंटिन्युअसली. आता आपल्याकडे ठीक आहे, बाईक घेऊन आपण चाललोय, या रस्त्यावर बाईक अलाव नाही राहणार. एकदा का समृद्धी महामार्ग पूर्णपणे सुरू झाला की. हाल म्हणून गावाचं नाव इथे आणि मुंबई बहात्तर किलोमीटर आहे इथून. सध्या त्या गावात नाव प्रवास करत होता त्या गावाचं नाव हाल आहे. तिथे पोस्टर लिहिलेला होता एक छोटा. सातशे एक किलोमीटर लांबीचा नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे महामार्ग. या मार्गावरनं आपण सध्या इगतपुरी ते आमने हा जो पट्टा आहे त्यातला शेवटचा जो काही पंधरा वीस किलोमीटरचा टप्पा तो आपण सध्या जात आहे त्या मार्गावरनं. कारण सतत समृद्धी मार्गाचं लवकर ओपनिंग होईल, लगेच उद्घाटन असं चालू असतं बोलणं, तर ते खरंच त्या अनुषंगाने सुरू होईल का त्या त्या व्हिडिओ. बघा अजून देखील बाजूला ते सेफ्टी वॉलचे जे काम आहेत, त्या भिंती आहेत, संरक्षक कठडे बांधण्याचे ते काम आहे अजून देखील सुरू आहे. आणि काही दिवसांपूर्वी मी असं पेपरात वाचलेलं की येत्या म्हणजे फेब्रुवारीपर्यंत हे सर्व काम संपुष्टात आले पाहिजे असं म्हणजे जाहीर करण्यात आलेलं, जेणेकरून फेब्रुवारी पूर्ण झाला तर पुढील जो काय मार्च वगैरे आहे, मार्च एप्रिल वगैरे त्या महिन्यांमध्ये सुरू होण्यासाठीच आहे. अजून बरेचसे काम बाकी आहे, ते पोल लावलेत, लाईट्स बाकी आहे, किंवा हे दोन दोन महामार्ग जे गावांना जोडणारा रस्ता आहे त्याचे देखील काम पूर्णपणे झालेले नाहीये. म्हणजे आपण किती जरी म्हटलं की समृद्धी महामार्ग सुरू, सर्व वाहतूक सुरू आहे, वाहतूक सुरू आहे, अधिकृत अनधिकृत म्हणजे बोला काही बोला किंवा गावातील जे आजूबाजूचे रस्ते त्यांच्या मार्फत बोला, वाहतूक सुरू आहे, रस्ता बंद नाहीये, तुम्ही पाहू शकता.
आणि जे दोन गावांना जोडण्यासाठी, आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे अजून मला वाटतं कोणी व्हिडिओ सांगितलेला नसेल, समृद्धी महामार्ग आपला प्रवास कधी करताना असे जरी लोक म्हणत असले तरी समृद्धी महामार्गाच्या बाजूने आपण सुसाट प्रवास करू शकतो. कारण जिथे जे ना समृद्धी जितका लांब गेला त्या बाजूला आहे ना रस्ते खूप छान आणि खूप व्यवस्थित बांधलेले आहेत. त्यामुळे समृद्धीवाल्यांचा जो प्रवास येतो तो होईल, आपला देखील प्रवास व्यवस्थित होईल. आता हे फलेगाव आलेलं आहे, फलेगावहून लिहिलेलं आहे. आणि फलेगाव माझ्या अंदाजे कुठेतरी टिटवाल्याला वगैरे जाणारं गाव आहे. अनधिकृत व्यक्तीला परवानगी नाही, पोस्टर लावलेले, अपघात किंवा कोणत्याही प्रकारच्या दुखापतीची कंपनी जबाबदार नाही असे देखील लिहिलेले. हे फलेगाव आणि दुसऱ्या कुठल्या तरी गावाला जोडणारा हा ब्रिज आहे. आणि असे म-, मी ऐकून आहे की फलेगाव हे टिटवाल्याला जाणारा काहीतरी रस्ता आहे किंवा खडवलीतला गाव आहे. तिथे देखील कामे सुरू आहेत. बाजूला सेफ्टी वॉल वगैरे लावले जातात तिथे. खास आपल्यासाठी आपली मराठी या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आजपर्यंत जे काही व्हिडिओ मी बनवले होते ते आपण मुंबई मार्गे जाताना असं बनवलेले होते आणि आज आपण मुंबईसाठी जाणारे व्हिडिओ बनवला आहे. अरे बापरे, खतरनाक. माझ्या अंदाजे khadawali गाव आलेला असावा. मला बऱ्याचदा कमेंट्समध्ये टिटवाल्याहून खडवलीला कसे जातं असं विचारलं लागतं, विचारलेलं असतं. अं, काय सिलुंद्री का काय गाव आहे तिथनं येतो रस्ता, मला काय जास्त माहिती नाही. परंतु इथे एक ब्रिज लागतो मध्ये, तो khadawali ते टिटवाला या मार्गासाठी, म्हणजे या दोन गावांना जोडण्यासाठी वा-, बनवण्यात आलेला ब्रिज आहे. मुंबई अडसष्ट किलोमीटर. हे बघा, याच्या बाजूला रस्ते दिसत असतील तुम्हाला.
यासाठी बनवलेत की जे बाजू आजूबाजूचे गाव आहेत त्यांचा देखील प्रवास व्यवस्थित व्हावा, सुखकर व्हावा, सुसाट व्हावा. समृद्धीवर ज्या फोर व्हीलर जातील, मोठ्या गाड्या जातील, आपण देखील बाजूने आपल्या बाईक घेऊन सुसाट प्रवास करू शकतो. कारण तितकंच सुंदर आणि तितकेच छान असे रस्ते बनवलेले आहेत. या समृद्धीचा रस्ता देखील मला इतका छान वाटत नाही, इतका चांगला वाटत नाही बाईक चालवताना. हे बघा, khadawali गावाचा बोर्ड लागला, इकडे khadawali गाव आहे. khadawali खूप प्रसिद्ध आहे. khadawali मोठी नदी वाहते आणि हे काम करणाऱ्यांची गाडी समृद्धी महामार्गावर. आणि अशा प्रकारे आपला तो ब्रिज आलाय जो टिटवाला आणि khadawali जो गाव आहेत दोन्ही, त्या गावांना जोडणारा ब्रिज आहे समोर. आणि हा समोरचा ब्रिज, या बाजूने khadawali आणि एकदा टिटवाला. पाहू शकता वाहनांची वर्दळ, जसे की म्हणलो वाहनं येणे जाणे सुरू आहेत, रिक्षा देखील येते जाते. इथून khadawali गावात जाण्यासाठी लोक वापर करतात सध्या. पण इथनं दिलंय एक उतरण, ते कुठला तरी प्लांट आहे मोठा.